मेळघाटात घटांग ते सेमाडोह दरम्यान खासगी बसला अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे बस रस्त्याच्या कडेला उलटली. या अपघातात 10 प्रवासी जखमी झाले. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी अथवा गंभीर जखमी झाले नाहीत.
घटांग गावापासून सेमाडोहकडे जाताना खासगी बस शुक्रवारी दुपारी 4:30च्या सुमारास उलटली. हा अपघात होताच टांग ते सेमाडोह मार्गावर एकच खबोड आली. या मार्गावरून जाणाऱ्या इतर वाहनातील प्रवाशांनी थांबून उलटलेल्या बसमधील प्रवाशांना वाचवण्यासाठी धावपळ केली. या अपघातात अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यांना सेमाडोह येथील प्राथमिक उपचार केंद्रात दाखल करण्यात आलं. गंभीर प्रवासी असणाऱ्या प्रवाशांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र सध्या सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर आहे.